चहाचा व्यवसाय जस्ट टी. नाव जरी नवीन असलं तरी व्यवसाय हा जुनाच आहे, पण चव मात्र अफलातून आहे. आम्ही घेऊन आलो आहोत तरुणाईसाठी एक आकर्षक ऑफर, एक अशी फ्रँचायझी ऑफर जी तुम्ही याआधी कधीच ऐकली नसेल. आमच्या ऑफर अंतर्गत पहिल्या तीस आउटलेट बुकिंगवर पंधरा जणांना प्रत्येकी एक तोळा सोने लकी ड्रॉद्वारे दिले जाईल. म्हणजेच दोघांपैकी एकास नक्की सोने मिळण्याची संधी आहे ना. सोन्याहून पिवळी ऑफर. मग विचार कसला करताय? आजच कॉल करा आणि आपली फ्रँचायझी बुक करा.
मजरेवाडी, तालुका शिरोळ येथील हेगनावर कोळी या मेंढपालाचा खून झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा उलगडा पोलिसांनी काही तासातच केला असून मृत कोळी याचा खून करणाऱ्या मुख्य संशयिताच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. मयत देबाजे या मुख्य संशयिताने मृत कोळी हा अनैतिक संबंधासाठी अडथळा ठरत असल्याने हे कृत्य केले असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांच्या हाती आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी मयत देबाजे या संशयिताला अटक करत यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास सुरू असल्याचे म्हटले आहे.
चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.